आज अ, kolhapur जिल्ह्यामधील पंचावन्न शेतकरी बँगलोर आणि म्हैसूर येथे शेती दौऱ्यासाठी जात आहेत. बेंगलोर आणि म्हैसूर येथे ऑर्गॅनिक शेती, त्यासोबतच हॉर्टिकल्चर, <clears throat> shade net, त्यानंतर फूड प्रोसेसिंगमध्ये ज्या काही वेगवेगळे अ, अ, त्या ठिकाणी ज्या संकल्पना राबवल्या जात आहेत याची सर्व शेतकरी पाहणी करणार आहेत. हे सर्व प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांना वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आणि वेगवेगळे प्रयोग राबवणारे जिल्ह्यातील शेतकरी आज अ, अ, दुसऱ्या राज्यामध्ये पाहणी दौऱ्यासाठी जात आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी जाताना ट्रेनने जातील आणि येताना विमानाने येणार आहेत. म्हणजे राज्यामध्ये पहिल्यांदा शेतकरी विमानाने असे राज्याबाहेरच्या दौऱ्यासाठी जात आहेत. तर हे सर्व शेतकऱ्यांना आज मी शुभेच्छा देतो आणि हे सर्व शेतकरी आपले ब्रँड ॲम्बेसिडर आहेत, म्हणजे रिसोर्स फार्मर्स आहेत. तिकडून जास्तीत जास्त माहिती घेऊन येऊन इथल्या शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी सर्व शेतकरी तयार होणार आहेत आणि त्यासोबतच त्या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळांना सुद्धा भेटी देणार आहेत. तर पूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो.